गे मावशी झाला. विनू मामा आंघोळ करूची या.
एवढं काय नाही
नाही रे जावसा. तुझ्या आधी उठलो तो. मी मावशी कोलगेट खेळा. घे मावशे. किती वेळ झालं? महिनेभराची आंघोळ आता करता.
कसं काय मग, कसं वाटतंय तिकडे? पूनमताई मरमर मरते, तू इथे खाका मजा मारतेस, कसं काय गो?
बरोबर बरोबर.
बरोबर. पूनम मावशी मरता की नाही तिकडे काम करान मग? आणि पुष्पा मावशी?
ए काटिया.
तर मित्रांनो आता खऱ्या अर्थाने हौर इलो असं वाटता. मस्त पाणी इलेला आणि पाणी वाळा गेला तर सगळी माणसं खाली उतरतात वाडीतली बघू आधी. त्याप्रमाणे आपल्या पुष्पाताई पण आलेल्या आहेत व्हाळाला पाणी आलेलं बघायला. ह्या साईडीन चाल गो, गेलंस तर जावचा लागत. अगो गो या साईड उजव्या हातान चल, असं काय कुळसटासारख्या. इथे तर एकदम खतरनाकच पाणी आहे. काय हो पाणी बघा किती जाईल आता. त्या साईडून पलीकडे पण ही बघा थांबली आहेत सगळी बघत. पाऊस बघा काय धोधो पडता.
हा, नाही तर वर चढशे सगळे पत्रे फोडून टाकते.
हा तुमच्या खबर घेता घराची.
काय
हा
हा घरातच बसा, टीव्ही दिलेलो Colours of Konkan चॅनल लावून बसा.
हा हा
चला
बाय बाय लव you बोल. थांब थांब, bye bye love <laughs> bye bye love you take care बोल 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 ना, बोल बोल लव you बोल love.
होय चलो काय ओ bye bye love you.
Style मध्ये उभी कशा कस
आता स्टाईल मध्ये आता कसं काय भिजव कसा तो उभा होता.
<laughs> मी खंय उभ्या राहावं सांगितलं.
मग छत्री घे
हा घेतोय
असं काय.
असं काय.
हा, चल आता पुढे.
हा नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतोय. सकाळचे सात साडेसात वाजलेले आहेत आणि मी आणि पिंकी ताई, ही बघा तुमची पिंकी ताई आम्ही खाली चाललो कारण की रात्रभर पावसान धुमाकूळ घातल्या ना, तर व्हाळात कितीचा पाणी येईल आता बघूच चाललो आम्ही. तर वातावरण बघा सकाळी सकाळी कसं आता. पहिल्यांदाच एवढं मे महिन्यात, पहिल्यांदा म्हणजे माहीत नाही पण मी बघताना तरी पहिल्यांदाच <clears throat> मे महिन्यात एवढं पाऊस पडता. ह्याच्या आधी मे महिन्यात पडलेलो गो पाऊस एवढं?
हो.
कधी पडलेलो?
माझ्या लग्नाच्या काळात.
तुझ्या लग्नाच्या टायमात. त्याका झाली पंधरा सोळा वर्षा.
हो, मग तर मे महिन्यात दोन हजार सहा मध्ये.
हां, व्हाळा खौरिलो व्हाळा खौरिलो म्हणतात, खंय हौरिलो
हो. त्या फुलाक मुळात.
हौर इल्यावर असं इत्तगत पाणी चढता. ह्या मिरी प प्रकल्पाक टच होता. बघा व्हाळात पाणी कसं येईल मस्त पैकी. गो खंय चाललो जरा थांब, सुसाटच तुझी गाडी
दुसरा आणूक जातो.
अजून पण आणूचा.
हा दुसरा.
तर मित्रांनो, यंदा पहिल्यांदाच पहिल्या पावसाचा अनुभव घ्यायला मिळाला आणि आजच मी गावी चाल मुंबईला चाललो आहे. पण ते मुंबईला जाणं माझं एक दोन दिवसांचं असतं, त्यामुळे तीन चार दिवसात मी पुन्हा रिटर्न येणार आणि मग पुन्हा थोडा वेळ इथे घालवणार आणि मग मुंबईला येणार. तसं येणं जाणं चालूच असतं. व्हिडिओ तेवढं <clears throat> दाखवता येत नाही कारण की व्हिडिओ आमचे कधी जातात ते कळत नाही. आणि ही सगळी कामं करूसाठी पिंकी ताईने हजेरी लावलेली आहे. पावसाच्या सगळी ही पाऊस येण्यापूर्वीची कामं तुमची झाली, तेवढंच पाऊस इलो का कामा हो मग असं असतं.
खय झाली कुठं इलो पाव
पाऊस येण्याआधी त्याची ठराविक कामं असतात, ती ती करूची लागतात. कौला बिवलांचं पाणी गळतात लाकडांपासून आणि अशी बरीचशी कामं असतात.
आकडात चिरवली.
हां, ती बऱ्याच जणांची कामं अशीच राहिली कारण की पावसान अचानक हजेरी लावल्यान आणि त्यामुळे पिंक्याक पण हजेरी लावची लागली. गेल्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच असेल, कुर्ल्या पकडलेल्या होत्या आम्ही, त्यांची आज रेसिपी करायची आहे, तर त्यासाठी जावंच लागणार आहे पूनमकडे. गौऱ्या, रेनकोटच्या हात काय येत रे? हा, रेनकोट घालूक सुरुवात पण झाली तुझी, मजाच मजा.
होय.
इकडे बाबल्याची ढोरा बाबल्याची वाट बघतात. बाबलो काय जागेवर नाही. काय पुष्पा उठवायचं जरा सकाळी काम करू, अजून उठलेलाच नाही हा? अरे <laughs> घालत नाही हा.
घटा घेऊन काय आता?
ढोरा ओळखक लागली तुका.
चल रे.
हम्म छे, तो स्वतःहून गेलो, तुझ्या ढकलल्यान नाही गेलो.
आता गेलो मग अशी नाही गेलो ना.
गेलो काय
आहे श्याम उकल गे.
मी आहे ना.
मग तुका हाताक लागला मग.
अरे काय तू, छे.
हा मग नको रे, हो उकल जा.
मग
उचल रे उचल.
ओके जाओ.
हम्म.
तर मंडळी आताच काकांना खाली सोडून आलो आणि आता इथे बघत होतो तर बबलू आणि इतर काही मंडळी पाईपमध्ये जो सगळा कचरा अडकतो ते सगळं काढायचं काम चालू आहे, कारण की तोच अडकल्यामुळे मग जे व्हाळाचं पाणी आहे ते इथून सगळं असं या साईडला शेतीमध्ये जातं. आणि ही ज जबाबदारी दरवर्षी पम्याकडे असता,
पम्याकडे असता.
पण यंदा अजून पम्मू काय जाग, पम्याची जाग नाही. कसली रे घाण एवढी,
नाही टाकतात ती.
तीच ना ही.
होय होय, लोक टाकतात ती कधी. वर.
मी आधीपासून सांगत आलो आहे, जेवढी आपल्याला घाण करायची आहे तेवढी आपल्याला साफ करायची आहे. मुंबईसारखं इथे महानगरपालिका नाही आहेत, ही सगळ्याच गावातली परिस्थिती आहे, आमच्याच नाही. पण याचं गांभीर्य अजून तेवढं गावकऱ्यांना नाही आहे. आणि मग <clears throat> जेवढा कचरा समुद्रातून बाहेर येतो तो पर्यटकांच्या नावाखाली टाकायचा आणि मोकळं व्हायचं. पण पर्यटकांकडून केला जाणारा कचरा कदाचित हा वीस टक्केच असेल, इतर ऐंशी टक्के कचरा हा आमच्यासारख्या गावकऱ्यांकडूनच होत असतो. अजून वर बरीचशी लाकडं आहेत, कल कुर्ल्यांका गेलेला होता दिसलेली आहे ती एवशी आहेत अजून खाली ना.
ती पम्याची.
हां ती काय
पम्या पमो.
ती पम्याची आहे. आमच्या पुलावरचं पाणी तर बघितलंच, पण आता पुढे या देऊळवाडीच्या पुलावरचं पाणी बघा. बाजूलाच आहे हा पूल, पण इथे दोन व्हाळ एकत्र आल्यामुळे इकडचं पाणी थोडं जास्त असतं. इथे पण तीच परिस्थिती आहे, तिथून कचरा पुढे ढकलल्यावर हा इथे साचतो. बॉटल्स बघा, इथे जरी या कमी बॉटल दिसत असतील तरी हे बऱ्यापैकी बॉटल्स आणि सगळा कचरा हा पुढे वाहून गेलेला आहे. आणि हा सर्व कचरा मला खास करून शाळेतल्या मुलांना दाखवायचा आहे, कारण की तीच उद्याची पिढी आहे त्याला, आणि त्या पिढीला उद्या हा प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे प्लास्टिकचा, जो आता सर्वजण सुसाट टाकतायत कचरा <laughs> व्हाळात वगैरे इतर ठिकाणी, आणि तोच कचरा उद्या पुढे जाऊन खूप मोठं कारण बनणार आहे प्रदूषणाचं.
आणि तेव्हा त्याच्यावर नियंत्रण करणं खूप कठीण जाईल. गावकऱ्यांपासून सरकारने सगळ्यांनीच यात लक्ष घातलं पाहिजे, तरच यावर थोडं नियंत्रण केलं जाईल. बऱ्याच जणांना <clears throat> मी बोललेलं तेवढं फारसं पटणार नाही आहे, कारण गावकऱ्यांनी एवढा मोठा विचार याचा केलाच नाही आहे प्लास्टिक वगैरे याचा. पण जेव्हा मी बीचवर वगैरे जातो फिरायला तर तेव्हा हे सगळं प्लास्टिक मला बाहेर आलेलं दिसतं आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या इथे आम्ही टाकतो त्या तिथून बाहेर पडतातच पडतात. त्यामुळे प्रत्येकाने प्र आपापल्या परीने प्रयत्न करा कचरा कमी करण्याचा. सध्या तरी कचरा उचलण्याची सरकारकडून काहीच सोय नाही आहे इथे, तर तो तोपर्यंत तरी कचरा जो प्लास्टिक वगैरे इतर कचरा आहे तो जाळून टाकायचं काम करा, कारण दुसरा पर्याय नाही आहे. जो आम्ही दाभोळ्यात तोच पर्याय राबवतो. आणि बाकी ओला कचऱ्यासाठी तर प्रत्येकाची जागा जागा आहे, तर तिथे खड्डा करून तुम्ही तो कचरा टाकू शकता. आणि व्हिडिओ बघताना जर कोणी बाहेरचं <clears throat> प्रेक्षक असेल, कोकणाबाहेरचा, आणि त्यांनी कोकणाला व्हिजिट केलं असेल तर याची कमेंट मला नक्कीच करा, कारण की बरेचदा मी एक पर्यटक म्हणून पण कोकणाकडे बघतो तर तेव्हा मला कळतं की कोकणात रस्त्याच्या दुतर्फा किती कितीसा कचरा असतो बारीक सारीक. तुम्ही आता इथेच बघू शकता, बॉटल, गुटख्याची पाकिटं, इतर रॅपर्स सगळं इथे पडलेलं आहे. आणि संपूर्ण एकाच ठिकाणी नाही, हे पूर्ण सगळीकडेच प पडलेलं आहे. फक्त पावसात काय होतं, सगळं गवत आल्यामुळे त्या खाली ते झाकलं जातं, त्यामुळे ते दिसण्यात येत नाही. चला आता आता लेक्चर तर बस झाला, पुरे झाला. लेक्चर देऊचा चॅनल नाही आमचा, पण कधी कधी ह्या गोष्टी सांगाव्या लागतात म्हणून सांगतोय. पुष्पाची आता खबर घे, पुष्पा आता उठलेला, पुष्पाचे काय हाल अहवाल ते बघूया.
गोश झाला. पाणी काढून ठेव. गमाश झाला काय? अरे नको.
पाऊस बघा काय धोधो पडता.
हा नाही तर वर चढशे सगळे पत्रे फोडून टाकते.
हा तुमच्या खबर घेता घराची.
काय
हा काय
हा लागतात वार काय पाणी भरता
हा
बाहेर पाणी कोणा घरात तुम्ही एकटेच.
लोकांना वाटलेलं याचा तरी आवाज कमी असतात, पिंक्या तरी आमचा बारीक नळीवाला असतात.
ऐका काय नको पावसात ऐकत नाही जायचं त्यांचा.
हा
काय काय आता पावसात फुकट भिजत राहा नको.
हा
आता काय आज हा घरातच बसा, टीव्ही दिलेलो
हा टीव्ही दिलेलो बघित बसा.
बघित बसा, Colours of Konkan चॅनल लावून बसा.
हा
आणि काय
आणि काय नाही,
पत्र्यांवर आणि चढत राहा नको, कोणच्या चढा नको, चल म्हणून सांगल्यान की चढशे ना ना चढ म्हणून सांगल्यान की.
ए, आकडा रेकॉर्ड होता मम्मी.
नाही तर सगळे सांगते चला चढ, आम्ही घरात नाही
नाना चढ पत्र्यावर चढ
की चढशाल ना शूटिंग करता चला.
की नाना चढलो पत्र्यावर.
द्या मी बोलतो.
लोकांका नाना म्हणजे हे नाना वाटतील तर सांग कोणते नाना.
हे नाना गाडी वैरले
नाही हे नाना गाडी हे वेगळे नाना
ते ना मी बोलतो.
थांबा, ह्याचा काय मध्येच असता
वैंड्याचे.
दे मग.
काय हो. हा चला
बाय बाय लव you बोल.
कधी पप्पांशी बोलतो.
थांब थांब bye bye love bye bye love you take care बोल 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 ना
होय चलो काय
चला बाय
बोल लव यू बोल love.
ओ bye bye love you. चला
काय रिप्लाय दिला नी?
काय नाही
औषधी पहिल्यांदाच पप्पांका लव यू बोलली म्हणजे माझ्यामुळे ना, म्हणजे अरे
अरे मग गे मावशी झाला. विनू मामा आंघोळ करूची
एवढं काय नाही.
नाही रे जाऊचा. तुझ्या आधी उठलो तो. मग होय.
आंघोळ करता काय?
कधी पण उठशानी नंबर लावशी. हा
मग कधी पण उठल्या नंबर लावशील.
हा
मी मावशी कॉलगेट खेळा. कॉलगेट बुटून घेऊन गेलास काय? ए ही बघ कॉलगेट.
तुझा तुला पुष्पा ह्या पण ह्या.
मोठ्या नापटा
मी मावशे किती वेळ चालू? घे मावशे किती वेळ झालो? विनू मामा आंघोळ करूची, लवकर या बाहेर. महिन्याभराची आंघोळ आता करता, लवकर या बाहेर.
दीड तास लावलंस की नाही खरा सांग? दीड तास? अगो मी कधी सहा साडेसहा वाजता उठलंय. माका कशाक म्हणजे वाट बघतात बाकीची बघ खोळंबली आहेत मंडळी. तुका काय काम धंदे नाही होत
तुका तेवढे
माहित काय लोकांका दिसक नको कसं आयुष्य चालू आहे, मजा मस्ती.
हो हो आवशी.
कसं काय मग, कसं वाटतंय तिकडे? पूनमताई मरमर मरते, तू इथे खाका मजा मारतेस, कसं वाटतंय? कसं वाटतंय ते तरी सांग.
अजिबात नाही.
पण काय सांग म्हटला, कसं वाटतं? तुझ्या तोंडावर तर दिसता म भारी वाटतं, पण असं तोंडानं सांगितलं तर कसं आमका म्हण का कसं काय गो?
बरोबर बरोबर.
बरोबर. पूनम मावशी मरता की नाही तिकडे काम करान मग? आणि पुष्पा मावशी
ए काट्या मी नाही बोलले एवढं.
वाळा वाळा गौरीलो तो तरी बघ जा खाली जाऊन.
नको, माका भिजा होता रे, मी आंघोळ करून आता.
मजा तुझी काय, आंघोळीक दीड तास लावायचो आणि चाय प्यायची, गप आता गप गुमान घरात बसायचा.
हो दीड तास आंघोळ एक दीड तास नाही, कपडे बिपडे धुवू नको.
हम्म. पण आम्ही सहा वाजता उठलेला होती, बाहेर राहू लाव ना.
आम्ही सांगले की बाहेर राहू म्हणून.
आम्ही आधी खाली फेरफटको मारून इला, कसा काय वाळा पाणी किती जाईल आता बघून तुझ्यासारखा.
माका वाटलं की गेलं अशी.
हम्म. <laughs> म्हणजे बघ पिटवण्याच्या मार्गावर तुका पिटवून मग मी जाणार घराकडे, असं नाही हा. <laughs> सप्ता चाय चल पटकन. हा
घाव पण झाला देत नाही माणूस.
होय होय.
ह्या नेऊन ठेव गो,
<laughs>
नेऊन ठेव. तुझ्याकडे काय चाय ना काय?
तो ह्याच्याकडे प्रश्न मामच ग तुझ्यासाठी.
चाय मी कमी. नाही नाही.
<laughs>
तुझे दात पुढे नाही काढून बोलता फुलं ते बघून. चला. एका छत्री वया.
माका काय छत्री? हा कर Colours of Konkan आण आपली बाय.
नशीब इथं दांड तरी स्थिर आहे.
<laughs>
अरे आमका दिला ती छत्री तू दांड स्थिर नाही.
मन तुमचं स्थिर नाही ना, मन तुमचं दांडोचं स्थिर नाही राहिलं. <laughs> आज अकडे उद्या तकडे, त्यामुळे तसं आता कळला गो गो
काय
बरोबर ना गो? बघ हे काऊन पटला.
बरोबर. एका पटाक चला. ही तुझी गाडी.
हम्म.
हे कुठे चालू
मग चल चल बस बस आताच बस बस पटकन गो. आधी बस तरी बसा घेता थैसून सुरू आता स्कूटी
वाला हाताला नको नको नको, आता पाणी घेतला तिकडे.
झाला. काय काय होय अरे होय खराच पाणी बघ. हा म्हणजे आता एवढा साफ करून पण त्या वरसून गेला. मगाशी तर त्यांनी बबलून साफ नासता केल्यान.
तरी पण जात होता.
छे मग एवढ्यात तर होय घुसला असता मळ्यात. मळ्यात घुसला घुसला आज मळ्यात पाणी. पुढे चल गो. काय झाला?
कानात चालू.
स्थिरच ना आता तरी. बघा मिरी प्रकल्पात पाणी घुसलेला पूर्ण आणि मगाशी त्या पाणी थंयच्या थंयच होता आणि आता बघा व्हाळ खयचो आणि मिरी प्रकल्प खयचो काय कळत नाही. चल गो भोपळ्या टुनुक टुनुक. हॅ पाणी बघ कसला खतरनाक. फोन आणू काय होतो मग कसं वाटतंय बघून? असं बघायला यावं लागतं, घरात बसून काय नाही. पाणी बघा केवढा आता. हय हय रे मायाबरोबर, नाही तर भैशी परत तू. तर मित्रांनो आता खऱ्या अर्थाने हौर इलो असं वाटता. मस्त पाणी इलेला आणि पाणी वाळा गेला तर सगळी माणसं खाली उतरतात वाडीतली बघू आधी. त्याप्रमाणे आपल्या पुष्पाताई पण आलेल्या आहेत व्हाळाला पाणी आलेलं बघायला. घरात बसत होत बसलेल्या होत्या त्या टाइमपास करत, पण त्यांना मी आणलं ते का पाणी बघ बाबा. पम्याचा काय चालू हा? पम्याक लाकडा बिकडा मिळाली गावली की नाही? पमो आता बाहेर पडलो सकाळपासून, तो ओव्हरफ्लो होऊन या साईडला गेलाय पाणी. हे मगात पत्ता खय होतं? अरे मगात पत्ता खय होतं?
काय होतं?
खय होतं? मी सकाळपासून दोन फेरी झाले माझे.
मग
मग सगळ्यांका विचारतंय पमो काया पमो काया.
झोपले सगळी.
अख्खी जोगलवाड तर तकडे दिसतच नाही हा. पाणी या खाली जा, रस्तो जोगलवाडीत जातो. ए तू रो सोयन. हे चल पुढच्या ह्याच्यात जाऊया, तकडे जास्त पाणी असतं. चल. हे काय, ही पण कलर्स ऑफ कोकणवाली छत्री, ही बरोबर रवली, ही पण बरोबर रवली.
खयची
ही गौऱ्याची तुझं काय त्यांचा वापर बरोबर हा.
ते वापरण्याची का?
हा
अरे पाणी वापर आहे.
वाम जाशी की ह्या साईडीन चाल गो, गेलंस तर जावचा लागत. अगो गो या साईड उजव्या हातान चल. असं काय कुळसटासारख्या. हय बघ आता, हय बघ, हय बघ, हा हय बघ असं
अरे
चल.
तू थोकडला कशा जातो मारा फुलसट असं. अगो असा असा चल, असा चल. हा जोगलवाडी बघा, पण आता कमी झाला रे पाणी. पंप कसलो बावडेतलो
पावलाचा पावलाच.
व्हावा नेलेलो, क्या बात आहे.
होय होय.
नाही रे, आईला आता.
तर मित्रांनो सकाळपासून तुम्हाला दाखवतोय वाळ, दोन्ही पण वाकून झाले, पण आता खरं पाणी आलंय इथे, तर एकदम खतरनाकच पाणी आहे. काय हो पाणी बघा किती जाईल आता. त्या साईडून पलीकडे पण ही बघा थांबली आहेत सगळी बघत. कोण हा मासो एवढा बाहेर येतात मासे?
तकडे जा पहिला त्या बाजू घे तकडे पब्लिक जादा जाऊ दे.
कल कुर्ले कितीचे गावले हो तुमका?
कसले
नाही ना, आमका पण नाही गावले.
तू नी कोण होता?
मी, भाऊजी, ओमो, आम्ही पाच सहा जण होतो.
ओमो
ओमो होतो आमच्याबरोबर,
ओमो साई लवको हो त्या बांगा नातू चौघे होते.
साई होतो, लवगो होतो. हां
काका एकट्या पुरते मी पंचवीस तीस कुर्ली आण
मग तरी तुमका बरे गावले नाही म्हणतास.
तो एकटोच.
आता आता खरं बोल.
आमका मिळान पंचवीस एक झाले.
कारण ओम्याकने मी विचारलं येतास काय, तर ओम्यान झाल्यानं आम्ही जाता म्हणून झाल्यानं जावा म्हणून.
एका सोडूच्यात की वाळात यांका सोडूच्या,
काय हेंका
यांका सोडूच्या.
चल मग आता काय होडी सोडते आता वाळात
जाता असतं त्या आंघोळा.
का? या बघ या सांगता
चल आणि घरात तुझं जाऊया. तू सांगतो आमचं
काय मी सामान काय करू
मग तसंच
मग येऊचाच हा. हय रवान काय पाणी झालं कमी बघ मग म्हणून तुका कधीपासून सांगितले चल खाली लवकर.
कमीच झाला माहिती का.
अरे ओमो पण इलो आता बघ. हे काय रे आता सकाळी सकाळी हजीर लावलोस ते यांचा काय होता बघ बाबा.
फोटो काढ बाबा. नाही धरूचे रे, नाही धरूचे. आता थंडे होले. ए
हे कुर्ले के केलास का रात्री करून खालास? आज बनवचे आहेत
आता बनवणार तुम्ही?
आता, आम्ही पण आताच बनवणार.
हो का?
दाबो कसा, दाबो कसा, दाबो. सगळ्या एलर्जी आहे. दाबो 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 दाबो.
थंडी भरली, थंडी भरली ते का कापता बघायचा.
हे तर तर
त्या वाहणार होता मागच्या वर्षी, त्या जिता राहुला उडी मारल्यान म्हणून, नाही तर त्या जाणार होता.
ए ओंकार थंय नाही त्याका थंय नाही थंय नाही बघू.
ए चले.
कोणची बॉडी भावानी
हा काय गो, काय काय भावानीला
कोणची बॉडी
हे कितीची लाकडा पुंजावलं? हा लाकडा कितीची पुंजावलास?
मम्मी होतो का ढीक मारले
एक आयशर झालो गो. येतं पुणग्याकडे, म्हणजे तुमच्याकडेच, पुणग्याकडे नाही करा.
पुढे
हा
मॅक्सी हो घालून.
हा मॅक्सी घालून ना. तू गो येतं मावशीकडे कशा?
नाही, नको नको, मी काय.
चल कुर्ले खाऊक जाऊया. मग चल आता मी जातोय. तर मित्रांनो आता <clears throat> व्हाळाचा पाणी तर बघितलाच, आता कुर्ल्यांचो रसो बघूक जाऊया. म्हणजे अजून तयारी झाली आहे कितपत ती माहीत नाही, पुणग्याचो काय फोन मी नेलेलो नाही, तरी आपण जाऊन बघूया. तोपर्यंत हा व्हिडिओ आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात कुर्ल्याचो रसो खाताना. पुष्पा असत की नाही माहीत नाही, पुष्पा येणारच खाव कुर्ल्याचो रसो? पुष्पा नाही कुर्ल्याचो रसो खाव, आपण जाऊन खाऊया. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या भागात.